ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी तुम्हाला मनोकामना पूर्ण शिवपूजा याबद्दल सांगणार आहे माहिती. कारण ही माहिती का सांगायची, याच्या अगोदर 2-3 व्हिडिओ मी एकदा 5-6 वर्षाखाली एकदा टाकलेला आहे, त्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे. परंतु आता काय होईल, बऱ्याच लोकांच्या समस्या येतात आणि खूप लोकांनी या पूजेचा अनुभव घेतलेला आहे. आता नवीन लोकांना या पूजेबद्दल काही माहिती नाही आणि ही पूजा 100% सफल होते हा अनुभव आहे. जवळजवळ ही पूजा मी 15-16 वर्षापासून ही पूजा लोकांना सांगत असतो आणि याचा चांगला अनुभव आलेला आहे. तर ही पूजा केव्हा केली जाते आणि ही पूजा कुठल्या कुठल्या आपल्या मनोकामना याच्यासाठी वापरल्या जाते, ही पूजा केली जाते याबद्दल माहिती सांगणार आहे आणि ही पूजा कशी करायची याबद्दलही माहिती सांगतो. तर मंडळी, ही जी पूजा आहे ही पूजा आपल्या मनोकामना, मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि समस्या दूर होण्यासाठी सर्वप्रथम आपण घेऊया घरगुती समस्या. आता बऱ्याच जणांच्या घरगुती समस्या अशा आहेत की मुला मुलींचं लग्न होत नाही. या पूजेमुळे लग्न जमतं, लग्न होतं. त्यानंतर संतती होत नसेल, संततीच्या बाबतीत काही प्रॉब्लेम येत असतील, आपल्याला बाळ होत नाही, लग्न होऊन बी 4-5 वर्ष झाले, तर त्यासाठी सुद्धा ही पूजा केली जाते. लक्षात घ्या, परिवारामध्ये सुख समाधान लाभत नसेल, शांतता नसेल, आनंद नसेल, त्यावेळेस सुद्धा ही पूजा केली जाते आणि याचा चांगला परिणाम होतो. त्यानंतर नवरा बायकोमध्ये पटत नाही, नवरा बायकोचे सतत भांडणं होतात अथवा नवऱ्याला बाहेरच्या बाईचा नाद असतो, लक्षात घ्या, अथवा बायको बाहेर खाली असते, असं कुठलीही दोघांपैकी कोणतीही समस्या असेल, त्यामुळे घरामध्ये आनंद मिळत नसेल, सुख समाधान नसेल, तर त्यावेळी सुद्धा ही पूजा केली जाते. त्यानंतर ही झाले नवरा बायकोचे. आता मुलांचे काही आता मुलं असतात, मुली असतात आणि ही प्रेम प्रकरणातून त्यांना लग्न वगैरे करायचं असतं, तर त्यावेळेस जर व्यत्यय येत असेल तर त्यावेळेस सुद्धा ही पूजा केली जाते. याच्याने सुद्धा व्यत्यय दूर होतो, लग्न होतं.
तर अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. कुणी समजा घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि घरातलं आरोग्य, म्हणजे घरातील लोकांना आरोग्याच्या बाबतीत असतात, म्हणजे अनेक समस्यासाठी ही मनोकामना पूजा केली जाते. तर आता आपण पाहूया ही पूजा कशी केली जाते ते. ही पूजा करण्यासाठी असं विशेष काही लागत नाही. आता सर्वप्रथम काय लागतं? वाळू. तर ती नदीतली वाळू असते, नदी. तर ती नदीतली वाळू आणायची, चाळून घ्यायची, बारीक बारीक वाळू. चाळून घेतल्यानंतर एक त्याला पाट एक लागतो, छोटासा पाट. त्या पाटावरती वाळू धुवून एक गोळा करून त्याचं शिवलिंग बनवायचं. शिवलिंग बनवायचं. आता अनेक लोक बनवतात. तर ते शिवलिंग बनवायचं आणि शिवलिंग बनवल्यानंतर त्या शिवलिंगाची पूजा करायची. आता ती पूजा कशी करायची? तर त्या पूजेसाठी साहित्य लागतं अगरबत्ती, तुपाचा दिवा, खडी साखर, पांढरी फुलं, थोडीशी तांदूळ आणि अखंड 7 तांदूळ. ह्या साहित्य लागतं त्याला. तर ही पूजा आपलं ती शिवलिंग केल्यानंतर त्याच्यावर समजा पांढरे फुलं, अक्षदा व्हायच्या. आणि तुम्हाला जर समजा आरती वगैरे येत असेल शिवाची तर चांगली गोष्ट, नसेल तर तुम्ही पुस्तकातून कुठूनही वाचून ती आरती म्हणू शकतात, महादेवाची आरती. ह्या गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या. त्यानंतर एक जप करायचा असतो. तो जप मंत्र जप, तो म्हणजे तो जप आहे ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. हा जो जप आहे, हा मंत्र जप आहे, तो 108 वेळा करायचा. माळे न करा अथवा एखादे शेंगादाणे अथवा हरभरे 108 मोजा आणि 2 वाट्या घ्या, एका वाटीमध्ये भरून ठेवा आणि एक शेंगदाणा उचलायचा अथवा हरभरा काय जी वस्तू उचलायची आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा म्हणायचं आणि रिकाम्या वाटीत टाकायचं. इकडला परत उचलायचं, अशी म्हणजे 108 वेळा होतात. हा मंत्र जप झाल्यानंतर अखंड जे 7 तांदूळ सांगितले तुम्हाला, ते अखंड 7 तांदूळ हे असे ह्या बोटात ह्या बोटामध्ये, आलं लक्षात, करंगीच्या शेजारी अनामिका बोटामध्ये असा पकडायचा आणि डोळे झाकायचे. शिवावर वाहत्या म्हणजे त्या भेंडीवर वाहताना मनामध्ये तुमची काय इच्छा आहे, कुठलीही असेल, तुमची काय इच्छा व्हावी वाटतं, काय व्हावं वाटतं, हे मनामध्ये आणायचं आणि त्या पिंडीवर अर्पण करायचं, सोडायचं, व्हायचं.
झालं, हे 7 वेळेस करायचं. त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर डोळे झाकायचे, हात जोडायचे, मनोकामना व्यक्त करायची आपली काय ते, आणि काय ते मनामध्ये आणून नमस्कार करायचा, देवाकडे प्रार्थना करायची, शंभूकडे प्रार्थना करायची. ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरुकुरु स्वाहा. तुझा आशीर्वाद असू दे, तुझी सेवा करत राहील. आरती अगोदर गणपतीची आरती करायची, त्यानंतर शिवाची आरती करायची. तुम्हाला इतर काही आरत्या येत असेल तर तेही म्हणू शकतात, काही अडचण नाही, 5 आरत्या म्हणू शकता तुम्ही. त्यानंतर प्रसाद ठेवायचा. प्रसाद कुठला ठेवायचा? पंचामृत करू शकतात तुम्ही. पंचामृत म्हणजे काय? दही, दूध, खडीसाखर, मध, तूप, आणि हे असं एका वाटीत त्याला थोडंसं व्हायचं, म्हणजे अर्पण करायचं. आणि दक्षिणा म्हणून तुम्हाला जे घडन ते त्या शिवापाशी म्हणजे पिंडीपाशी ठेवायचं. मग तुम्ही 10 रुपये, 15 रुपये, तुम्ही 100 रुपये, काय तुमच्या इच्छेनुसार तिथे ठेवायचे ते, कारण त्याशिवाय पूजा सफल होत नसते. एक दक्षिणा ठेवावं लागते पूजाला. झालं हे. आता वगैरे नमस्कार केला, आरती वगैरे सगळं झालंय तुमचं आता. तर आता तुम्हाला सकाळी वेळ नसतो, आणि सकाळी वेळ नसतो तर मग संध्याकाळी वेळ असतो. झोपण्यापूर्वी ओम नमो ओंकारेश्वर देवताय हा नम म्हणून हा जो मंत्र जप आहे तो एक वही करायची. 100-200 पेजेसची काय वही असेल, मोठी असेल तर चालते. आणि तो 108 वेळा मंत्र जप त्या वहीमध्ये लिहायचा आणि खाली त्याच्या खाली तुमची मनोकामना काय आहे ती लिहून काढायची. हे झोपण्यापूर्वी करायचं संध्याकाळी. आणि त्याच्या अगोदर सकाळी पूजा मांडले आणि संध्याकाळी त्या पूजेपुढे दिवा वगैरे लावायचा, नमस्कार करायचा, परत एकदा ओम नमो ओंकारेश्वर जप करायचा. आणि विशेष म्हणजे सांगायचं, आता ही पूजा कधी करायची हे विसरून जाईल मी सुद्धा सांगायला. तर ही पूजा केली जाते सोमवारी, आणि ही सोमवारी पूजा करणाराने सोमवार हा उपवास धरायचा व काहीही खायचं नाही, थोडंफार फराळाचं खायचं आणि सायंकाळी उपवास सोडायचा, दुपारी उपवास सोडायचा नाही, कारण सायंकाळी उपवास सोडल्यानंतर पूर्ण दिवसाचा उपवास होतो.
अशा पद्धतीनं ही पूजा तुम्ही करायची आणि लिहायची. आणि जर तुमची इच्छाच असेल तर दररोज ही पूजा केली जाते, काही अडचण नाही. पण आता ही पूजा <clears throat> सोमवारी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती पूजा विसर्जित करायची असते आणि तर त्याच्यावरले फुलं वगैरे काढून ठेवायचे बाजूला आणि वाळू परत एखाद्या टोपलीमध्ये भरून ठेवायची आणि परत पुढल्या सोमवारी तीच वाळू वापरायची. अशी परत परत वापरायची आणि कमी पडल्यानंतर काही कालावधीनंतर त्याच्यामध्ये एखादी मूठभर अजून परत वाढवायची. अशा पद्धतीने ही पूजा आपली पूर्ण इच्छा होईपर्यंत करायची, श्रद्धेनं करायची, मनातून करायची. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो 100% तुमची मनोकामना पूर्ण होते. तुमची कुठलीही समस्या असो, तुमच्या मनासारखं होतं. पण जप लिहायला मनाला विसरायचं नाही, कारण ही जी पूजा आहे ती ही मी सिद्ध केलेली पूजा आहे स्वतः. आणि गेली 15-16 वर्षे झाले असतील ही पूजा मी लोकांना सांगतो, याच्यातून चांगल्या प्रकारे अनुभव येतोय, त्याच्यामुळे मी ही तुम्हाला पूजा सांगतोय. तर या पूजेचा अनुभव येतो. आता ही दक्षिणा जी साठलेली पूजा केलेली, तर ती दक्षिणा एकत्र गोळा करायची. कधी? सगळं झाल्यानंतर तुमची मनोकामना पूर्ण झाली, तुमची इच्छा पूर्ण झाली, मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल, नोकरीच्या संदर्भात असेल, काय जी तुमची समस्या असेल त्यासाठी केलेली पूजा ही जी दररोज तुम्ही ठेवली, आपलं दर सोमवारी तुम्ही दक्षिणा वगैरे ठेवली ना पूजे, ती एकत्र गोळा करायची आणि तुमचं सर्व काम आणि मनाची इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याकडे ती दक्षिणा आणि ही मनोकामना पूर्ण झाली म्हणून एक मनोकामना पूर्ण शिव अभिषेक म्हणून आपल्या ओंकारेश्वराला अभिषेक असतो, तो अभिषेक तुम्हाला करावा लागेल. आता मुलीच्या संदर्भात अथवा मुलाच्या लग्नाच्या संदर्भात जर असेल पूजा, तर त्या नवरा नवरी जोडीने नंतर दर्शनाला यावा लागतं. तुमचं दुसरं कुठलं काही असेल तर ती कळवायचं, सांगायचं, कारण ही जी पूजा केलेली तुम्हाला देवाने आशीर्वाद दिलेला आहे आणि देव तुमच्या पाठीशी आहे. यासाठी देवाचं ऋण फेडण्यासाठी ही पूजा केल्यानंतर एकदा भेट द्यावं लागते, दक्षिणा तिथं अर्पण करावं लागते. तर अशा पद्धतीने ही मनोकामना पूर्ण शिवपूजा केली जाते. सर्व समस्येसाठी एकदम सोपी, सहज करण्यासारखी आहे. तुम्ही अवश्य करा, अनुभव घ्या आणि अवश्य सांगा मला काय झालं ते. पण श्रद्धेनं करा, मनातून करा, होत राहील. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया. परत भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.